और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सबस्क्राइब, सबस्क्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार. Varta jagat न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये थोडासा निवांत वेळ काढून लोक आपल्या आरोग्याकडेही लक्ष देत आहेत. आरोग्याबरोबरच व्यायामशाळेत किंवा जिममध्ये येणाऱ्या लोकांशी मैत्री वाढवत आहेत, आपली सुखदुःखे वाटून घेत आहेत. असाच आनंदाचा प्रसंग बाहुबली जिममध्ये निगडी प्राधिकरण पुणे येथे श्री संतोष लाडे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला व वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बाहुबली जिमचे मालक श्री इनामदार, संदीप पंचांगे, महेंद्र पंचांगे, संदेश, राज, निलेश, विशाल, नासिर व बाकी जिमचे सदस्य उपस्थित होते.
खुश रहना, तुमसे है हमें ये कहना, बस खुश रहना, तुमसे है हमें ये कहना, तुम रहो सदा खुशहाल, है हमारी ये आरज़ू. Wish you a very, very happy. There are very few people who are blessed with such a long. May you have many, many more. May you have many, many more. God bless. खुश रहो, तंदुरुस्त रहो, व्यस्त रहो और मस्त रहो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.